सांगली लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार विशालदादा पाटील यांना निवडून देणं ही काळाची गरज आहे आणि जाईल तिथे वातावरण बघता विशालदादा पाटील हे निश्चितच निवडून येतील, असे प्रतिपादन अभिनेत्री सोनाली पाटील, मोनालिसा बागल आणि विज्ञानदादा माने यांनी भोसे मालगाव परिसरात केले. विज्ञानदादा माने यांच्या पुढाकाराने विशालदादा पाटील यांच्या प्रचारासाठी सिने कलाकारांचा झंझावाती प्रचार दौरा नरवाड, बेडग, मालगाव, भोसे आदी ठिकाणी आयोजित करण्यात आला. या दौऱ्यात प्रमुख उपस्थिती माननीय सौ पूजाताई विशालदादा पाटील, विशेष उपस्थिती माननीय विज्ञान माने, सिने निर्माते, सिने अभिनेते सोनाली पाटील, सिने अभिनेत्री मोनालिसा बागल, सिने अभिनेत्री यांची होती. यावेळी अभिनेत्री सोनाली पाटील, मोनालिसा बागल आणि विज्ञानदादा माने व स्थानिक नेते, कार्यकर्ते बोलत होते. यावेळी आयोजित प्रचारात नागरिक, बंधू भगिनी, महिला आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी प्रचाराला चांगला प्रतिसाद मिळालेला वातावरण पाहावयास मिळत होते. हा वाढता प्रतिसाद पाहता विशालदादा पाटील यांचा विजय निश्चित असल्याचं प्रतिपादन विज्ञानदादा माने यांनी केले. यावेळी राष्ट्रवादीच्या सौ अनिताताई कदम यांच्यासह विविध मान्यवर नेते व कार्यकर्ते उपस्थित होते.
हाय, हॅलो, नमस्ते. मी सोनाली पाटील आणि मी आज भोसे या गावामध्ये आलेले आहे. सगळे ग्रामस्थ, सगळ्या बायका वगैरे इकडे जमलेल्या आहेत आणि ज्या पद्धतीनं विशालदादांना सपोर्ट केलेला आहे आणि अशाच पद्धतीनं सगळ्यांचा सपोर्ट हवा आहे. त्यांचं चिन्ह आहे लिफाफा. तर तुम्हालाही असं वाटतंय ना की त्यांनी यायला पाहिजे, चांगल्या मतांनी निवडून यायला पाहिजे, त्यांनी काहीतरी काम करायला पाहिजे, तर आपली ड्युटी आहे की त्यांना निवडून देणं. तेव्हा न चुकता लिफाफा या चिन्हावरती तुम्ही आपलं स्वतःचं मत नोंदवायचं आहे आणि त्यांना भरघोस मतांनी विजयी करायचं आहे. Thank you.
आज आम्ही भोसे या गावामध्ये आलेलो आहोत आणि विशालदादांविषयी फार काय सांगण्याची गरज नाही. त्यांचं काम, त्यांच्याविषयी आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे आणि इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये ही लोकं इथे जमलेली आहेत आणि त्यांना खात्री आहे की विशालदादा आल्यानंतर पुढचं जे काम आहे पंचवार्षिकमध्ये ते खूप चांगल्यारीत्या करतील. त्यामुळे तुम्ही सुद्धा भरघोस मतांनी त्यांना मतदान द्या आणि त्यांचं जे चिन्ह आहे ते आहे लिफाफा. त्याच्यामुळे जेव्हा तुम्ही मतदान करायला जाल तेव्हा लिफाफ्यावरती तुमचं मतदान नोंद करा. Thank you.
आज आम्ही आत्ता संध्याकाळच्या दरम्यान आलोय भोसे या गावामध्ये. गावामध्ये आल्यानंतर सर्व नागरिकांचा एवढा चांगला प्रतिसाद दादांच्याबद्दल आहे की मी काय सांगू. त्यांना पण हवं आहे की गेले 10 वर्ष झालं कुठेतरी बीजेपीला पण झेललेलं आहे सर्व जनतेनं सांगलीच्या. आता परिवर्तन आणि एक हुशार आणि अभ्यासू नेतृत्वाची गरज आहे, तर दादांच्या स्वरूपात ते सगळे पाहू इच्छितो. आज आम्ही म्हणजे सकाळपासून सोनाली असेल किंवा मोनालिसा असेल, आम्ही दादांचा गावोगावी जाऊन प्रचार करतोय. तर त्यांना सुद्धा खूप आवडलेलं आहे की अशा माणसाचा प्रचार करतोय की त्यांची नाळ ही जनतेच्या थेट प्रत्येक घरटी पोहोचलेली आहे, म्हणजे मिरजेतच नाही पूर्ण जिल्ह्यामध्ये. आणि कुठंतरी हुकुमशाही संपवण्यासाठी महाविकास आघाडीचा निर्माण झाला होता, परंतु सांगली जिल्ह्याच्या जनतेच्या मनातला कल न ओळखता कुठंतरी जबरदस्ती एखादा उमेदवार लादायचा प्रयत्न केला, म्हणून हा विशालदादांचाच नाही, हा सर्व सांगली जिल्ह्याचा बंड आहे. अशा पद्धतीनं हा बंड आम्ही सुरू ठेवतोय. आणि विशालदादांचं जे चिन्ह आहे हे आहे लिफाफा. लिफाफा 2 नंबरच्या याच्यामध्ये मशीनमध्ये पहिल्या नंबरला विशालदादांचं चिन्ह आहे लिफाफा. त्यामुळे विशालदादांना आपण भरघोस नाही, मला वाटतंय आज हे गाव 90% तर विशालदादांबरोबर आहेच. असेच 4 गावं आम्ही सकाळपासून गेली, सगळ्यांचं एकच मत आहे. त्यामुळे जिल्ह्यातून खूप चांगला प्रतिसाद आहे. त्यामुळे सर्वांना मी विनंती करीन, लिफाफा या चिन्हावरती मतदान करून विशालदादांना लाखोच्या मताधिकाऱ्यांना आपण निवडून आणू.
सांगली लोकसभा निवडणुकीसंदर्भात माननीय विशालदादा पाटील अपक्ष उमेदवार या ठिकाणी आहेत. त्यांच्या प्रचारासाठी सोनाली पाटील, त्याशिवाय मोनालिसा बागल आणि विज्ञान माने या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांनी गावामध्ये घरटी जाऊन प्रचार केलेला आहे, त्यांना चांगला प्रतिसाद मिळालेला आहे आणि गावकऱ्यांचा सुद्धा प्रचंड प्रतिसाद आहे. आता सुरुवातीला काँग्रेसचं त्यांना तिकीट मिळेल अशी अपेक्षा होती, परंतु काँग्रेसचे तिकीट न मिळाल्यामुळं त्यांच्याबद्दल सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात सहानुभूती मिळालेली आहे आणि या सहानुभूतीच्या लाटेवर स्वार होऊन ते या सांगली लोकसभा मतदारसंघातून प्रचंड मताधिक्याने निवडून येणार आहेत याची मी ग्वाही देतो. त्यांचं चिन्ह आहे लिफाफा म्हणजेच पाकिट. पाकिट या चिन्हावर सर्वांनी मतदान करून त्यांना प्रचंड मतांनी निवडून द्यावं असे मी सर्व गावकऱ्यांना विनंती करतो.
लागलेली आहे आणि या निवडणुकीच्या निमित्तानं या गावामध्ये मोनाली बागल आणि विज्ञान माने आणि त्यांच्याबरोबर असणाऱ्या सगळ्या सहकारी महिला, या सोनाली पाटील, इतर सगळ्या आमच्या गावातल्या महिला या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व गावामध्ये थोड्याशा घराघरामध्ये जाऊन भेटी देऊन ते या ठिकाणी आलेले आहेत. लोकांचा कल कुणीकडे आहे हे लक्षात आलेलं आहे. या जिल्ह्यामध्ये ही घडणारी क्रांती खरं म्हणजे विशाल पाटलांच्या बरोबर संपूर्ण जिल्हा हा पाठीशी उभा होता, परंतु वरिष्ठांच्या चुकांच्यामुळं शेवटी लोकांचा कल, लोकांचं मत लक्षात न घेता घेतलेले निर्णय असल्यामुळं आता हा सगळे बंड करून संपूर्ण जनताच उठलेली आहे आणि त्यामुळे विशालदादांचं यश हे निश्चित आहे. आणि या पद्धतीमध्ये, या परिस्थितीमध्ये विशालदादांना लिफाफा या मतावरती शिक्का मारून लोक निश्चितपणानं निवडून देतील अशा प्रकारचा विश्वास आम्हाला आहे.